मित्रांनो, सापाचं नाव जरी ऐकलं तर अनेकांना घाम फुटत असतो. सापाची भीती अनेकांना असते. साप या शब्दानं देखील अनेकांची भीतीने गाळण उडत असते. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये चक्क घोणस जातीच्या दोन सापांचं मिलन तुम्हाला कधी न पाहिलेलं दृश्य सोशल मीडियावरती viral झालेलं पाहायला मिळणार आहे, जे पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. सापांचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. त्यातील काही तुम्ही शिकारीचे पाहिले असतील, तर काही लढाईचे, तर काही फारच थक्क करणारे असतात. वाटेतून जात असताना साप दिसला की पहिल्यांदा आपण दोन पावले मागे फिरत असतो. साप चावण्याच्या भीतीने आपण सावध होत बाजूला सरत असतो. त्यात आता सापाच्या मिलनाचा एक व्हिडिओ तुफान viral होत आहे, ज्यात सापाची जोडी मिलनात मग्न असल्याचं पाहायला मिळते. हे दृश्य पाहताना देखील तुमच्या अंगावर काटा येईल. सापांची ही जोडी प्रेमात मग्न असल्याचं दिसून येते. सोशल मीडियावरती viral झालेला व्हिडिओ snake फ्रेंड्स राज नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. घोणसाचं मिलन निसर्गातील आणखीन एक रहस्यमय क्षण असे ह्या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. आता नेटकरी देखील हा व्हिडिओ पाहून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. काही लोक याला निसर्गाचा एक अनोखा चमत्कार असल्याचं म्हटलंय, तर काही जण याला शुभ संकेत असल्याचं म्हणतायत. कारण भारतीय संस्कृतीत सापाची जोडी पाहणं हे बहुतेकदा समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं. काही लोकांनी या व्हिडिओला भयानक देखील म्हटलंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.